करून दिली असेल तरी पण मी तुम्हाला ओळख करून देते. महालक्ष्मी आधार फाउंडेशनची मी संस्थापिका आहे, म्हणजे समाजसेवा करत असते. तुम्ही आता मुली आहेत, मुलं आहेत, बरोबर? अभ्यासाबरोबर कलागुणांना वाव द्यायचा, म्हणजे तुम्ही शिक चित्रकला करता किंवा गाणं गाता किंवा तुम्ही भाषण लिहिता, अनेक तुमचे काही छंद असतील ते जोपासायचे, त्याबरोबर स्वतःचं रक्षणही करायचं. शाळेतून तुम्ही सुटता तेव्हा तुम्हाला पालक न्यायला येतात, बरोबर? काही काही जण रिक्षाने जातात, बरोबर? रिक्षामध्ये व्यवस्थित बसायचं, बरोबर? आणि इतर जो व्यक्ती कोण असेल बाहेरचा त्याच्यापासून सावधान राहायचं. आपल्याला माहीत नाही पडत, तुम्ही लहान आहे अजून, तुम्हाला अनुभव नाही आहे, माणूस कसा आहे, चांगला आहे वाईट, बरोबर? आता आम्ही मोठे झालोय, आम्हाला माहीत आहे, कळतं लगेचच की वाईट माणूस कोण आहे, बरोबर? तुम्हाला नाही माहीत आहे, पण काही पण असेल तर आई वडिलांना आणि शिक्षकांना सांगायचं. कोणी काही छेडलं, बरोबर? मुलींना मी सांगते, ठीक आहे? अभ्यास जास्त करा आणि असेच पुरस्कार आणि सन्मानपत्र मी तुम्हाला दरवर्षी देत जाईल, ठीक आहे? टाळ्या वाजवा.
Thank you madam.